शेतातील काडी कचरा, पालापाचोळा आणि काढणीनंतरचे पिकाचे अवशेष, पाचट, धसकट हे अनेक शेतकरी जाळून टाकतात. पण या टाकाऊ सेंद्रिय पदार्थांपासून उत्तम प्रतीचं कंपोस्ट खत तयार करता येतं. पिकाच्या काढणीनंतर सेंद्रिय पदार्थ मोठ्या प्रमाणात मिळतात. या सेंद्रिय पदार्थांपैकी काही घटक लगेच कुजतात, पण काही सेंद्रिय घटकांना कुजण्यासाठी बरेच दिवस लागतात. ऊस तोडणीनंतर हेक्टरी 6 ते 8 टन पाचट मिळतं, तर गहू काढणीनंतर हेक्टरी 2 ते 5 टन गव्हाचं काड मिळतं. हे ऊसाचं पाचट किंवा गव्हाच्या काडापासून जर खत बनवलं तर तेवढ्याच प्रमाणात कंपोस्ट खत मिळतं. कंपोस्ट जीवाणूचा वापर केल्यास शास्त्रीय पद्धतीनं कुजण्याची प्रक्रिया लवकर होते आणि अन्नद्रव्यांनी युक्त खत मिळतं. कंपोस्ट खत तयार करताना सुरुवातीला न कुजणारे घटक लवकर कुजावेत यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी एका ड्रममध्ये प्रति टन पाचटासाठी 100 किलो शेण, सेंद्रिय पदार्थ लवकर कुजवणारे जीवाणू 1 किलो पाण्यात मिसळून मिश्रण तयार करावं. तर दुसऱ्या ड्रममध्ये पुरेसं पाणी घेऊन प्रति टन पाचटासाठी 8 किलो युरिया आणि 10 किलो सुपर फॉस्फेट मिसळून द्रावण तयार करावं. त्यानंतर ऊसाच्या पाचटाचं किंवा उपलब्ध असलेल्या कोणत्याही सेंद्रिय पदार्थ आणि काडी कचऱ्याचे शक्य तेवढे बारीक तुकडे करावेत. खोल खड्डा करून या तुकड्यांचा खड्ड्यात 20 सेंटीमीटर जाडीचा थर द्यावा. या पाचटाच्या थरावर युरिया आणि सुपर फॉस्फेटचं तयार केलेलं द्रावण शिंपडून नंतर शेणकाला आणि जीवाणूचे मिश्रण प्रत्येक थरावर सारख्या प्रमाणात टाकावं. त्यानंतर आवश्यकतेनुसार जास्तीचं पाणी टाकावं, जेणेकरून कंपोस्ट केलेला काडी कचरा ओला राहील, पण खड्ड्यात पाणी साठणार नाही. अशा पद्धतीने थरावर थर देऊन खड्डा मातीने अगर शेणाने झाकून घ्यावा, म्हणजे खड्ड्यातील पाण्याचं बाष्प होऊन उडून जाणार नाही. 1.5 महिन्याच्या अंतरानं खड्ड्यातील खताची चाळणी करावी आणि गरज असेल तर पाणी टाकावं. असं केल्यानं 4 ते 4.5 महिन्यात चांगलं कुजलेलं कंपोस्ट खत तयार होतं. चांगल्या कुजलेल्या कंपोस्ट खतामध्ये 1 ते 1.5% नत्र आणि कर्ब आणि नत्राचं गुणोत्तर 20:1 राहतं. असं चांगल्या प्रतीचं कंपोस्ट वापरल्यानं जमिनीची सुपीकता तर वाढतेच, याशिवाय पिकांचं उत्पादन वाढण्यासही मदत होते. कंपोस्ट खत रासायनिक खताची उणीव संपूर्णपणे भरून काढत नसलं तरी कंपोस्ट खत रासायनिक खतांना पूरक म्हणून वापरणं फायद्याचं आहे. त्यामुळे तुम्हीही शेतातील पिकाचे अवशेष जाळून टाकण्यापेक्षा त्याचं कंपोस्ट खत तयार करा.